लग्नाचा दिवस आयुष्यभर लक्षात राहणारा, पण केरळातील अल्लप्पुझा येथील अवनीसाठी हा दिवस वेदनेचा आणि त्याहून मोठ्या हिमतीचा ठरला. पहाटे तीन वाजता झालेल्या भीषण अपघातात तिच्या पाठीच्या कण्यात गंभीर दुखापत झाली. तरीही या जखमांपेक्षा प्रेमाचं नातं अधिक दृढ ठरलं. जशी शाहिद कपूर अमृता रावची विवाह चित्रपटातील कथा, जिथं अडचणीतही प्रेम जिंकतं, तशीच ही रिअल लाईफ विवाहाची कहाणी सध्या समोर आली आहे. अवनी बिशप मूर स्कूल, चेथरला येथील शिक्षिका. Sharon K V M engineering college, Alappuzha येथील असिस्टंट प्रोफेसर. दोघांचं लग्न दुपारी सव्वा बारा वाजता शुभ मुहूर्तात ठरलेलं. घरात तयारी, स्वप्न, आनंद आणि सर्व काही सज्ज होतं. पण अचानक ब्रायडल मेकअपसाठी जात असताना कार चालकाचा ताबा सुटला आणि वाहन झाडावर आदळलं. अपघातात अवनीसह तिच्यासोबतचे नातेवाईकही जखमी झाले. तातडीने कोट्टायम मेडिकल कॉलेज आणि मग कोचीच्या व्ही पी एस लेकशोर हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आलं. डॉक्टरांनी परिस्थिती गंभीर असल्याचं सांगताच क्षणभरासाठी सगळं थांबलं. पण अवनी शेरोनच्या कुटुंबियांनी विवाह चित्रपटातील संवाद अख्खा खरं करून दाखवलं. प्रेम हे संकटात जास्त चमकतं. दोन्ही कुटुंबांनी ठाम निर्णय घेतला, हा आमचा सर्वात शुभ दिवस आहे, तो ढासळू देणार नाही. डॉक्टर, नर्सेसनी भावनांचा आदर करत इमर्जन्सी वॉर्डमध्ये छोटंसं पवित्र मंडप तयार केलं. न्यूरोसर्जरीचे प्रमुख डॉक्टर सुदेश करुणाकर यांच्या देखरेखीखाली अवनीला स्ट्रेचरवर झोपवलेल्या स्थितीतच लग्नाच्या सर्व परंपरा पार पडल्या. ना फुलांचा गंध, ना बँड बाजा, ना मिरवणूक, पण या क्षणी प्रेमाचं सौंदर्य सर्वात जास्त खुललेलं होतं. सव्वा बारा वाजता शुभ मुहूर्त तसाच राखून शेरोनने थाली मंगळसूत्र अवनीच्या गळ्यात बांधला. डॉक्टर, नर्स आणि काही जवळचे नातेवाईक या प्रेमाच्या अनोख्या मिलनाचे साक्षीदार ठरले. इन्शुरन्स अँड हेल्थमध्ये, एन्जॉय अँड पेनमध्ये सोबत राहण्याचं वचन या जोडीने प्रत्यक्षात जगून दाखवलं. सोशल मीडियावर व्हायरल होताच नेटिझन्स म्हणाले, हे खरं विवाह, जिथं प्रेमाने सर्व दुःख जिंकून दाखवलं. अवनीची शस्त्रक्रिया शनिवारी होणार असून डॉक्टरांनी चांगल्या रिकव्हरीचे संकेतही दिले आहेत. ही केवळ लग्न कहाणी नाही, ही एक प्रेरणा आहे. प्रेम, ध्येय आणि विश्वासाची. अवनी शेरोनच्या नव्या आयुष्याला मनपूर्वक शुभेच्छा. पण आपण कधी असं प्रेम पाहिलंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा.